शिवरायांच्या सैन्यात सत्तावन्न टक्के मुसलमान होते. कोण म्हणतं शिवरायांच्या सैन्यात नव्वद टक्के मुसलमान होते. कोण म्हणतं दहापैकी आठ अंगरक्षक मुसलमान होते, पस्तीसपैकी तेवीस सरदार मुसलमान होते. शिवाजी महाराजांचा घोडदळ प्रमुख, पायदळ प्रमुख, नौदल प्रमुख मुसलमान होता. शिवाजी महाराजांचा आरमार प्रमुख मुसलमान होता. एवढंच काय, परवा परवा नागपूरमध्ये एक शिवव्याख्याते ते म्हणले शिवाजी महाराजांचे गुरु पण मुसलमान होते. छत्रपती शिवरायांच्या चरित्राचं मोठ्या प्रमाणावरती इस्लामीकरण सुरू आहे का? तर विशिष्ट समाज कसा चांगला आहे दाखवण्यासाठी. तो समाज चांगला आहे का वाईट आहे हे शिवरायांच्या काळातील मुसलमानांचा टक्का वाढून तुम्ही ठरवणार आहे का? शिवरायांच्या सैन्यात एका ठिकाणी तर एक जण म्हटला नव्वद टक्के मुसलमान होते, हिंदू राहिले दहा टक्के. म्हणजे ज्यावेळी शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापन करत त्यावेळेस आमचे पूर्वज काय करत होते? एवढा प्रचंड प्रमाणात शिवरायांच्या इतिहासाचं विकृतीकरण करतात ते का? तर छत्रपती शिवरायांच्या एका अर्थाने इस्लामीकरण करून शिवरायांच्या चरित्रामध्ये विकृती माजून छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान संपवण्याचे प्रयत्न गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. आजकाल म्हणताना सुद्धा हिंदवी शब्दाची लाज वाटते यांना, त्यामुळे स्वराज्य म्हणतात. संभाजी महाराज काय आहेत? तर स्वराज्य रक्षक आहे. का बरं हिंदवी शब्द टोचतो का? छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत? तर स्वराज्य संस्थापक आहे. का बरं हिंदवी शब्द टोचतो का? शहाजीराजे काय आहेत? स्वराज्य संकल्पक आहे. का हिंदवी स्वराज्य का बरं चालत नाही? तर ठरवून छत्रपती शिवरायांना हिंदूंपासून दूर नेण्याचे आणि मुसलमान धार्जिन दाखवण्याचे प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मला असं वाटतं एक हिंदू म्हणून, एक शिवभक्त म्हणून हे सगळे प्रयत्न जर आज हाणून नाही पाडले तर भविष्यकाळात त्याचे खूप वाईट परिणाम आम्हाला मोजावे लागतील. उदाहरण.